नमस्कार मित्रांनो, मी कपिल खामकर आणि स्वागत आहे आपल्या chala shikuya share bazaar या चॅनलवर. तुम्ही शेअर मार्केटमध्ये नव्याने प्रवेश करताय आणि विचार करताय की कुठल्या ॲप्समधून माहिती मिळवावी, कुठे चार्ट्स पाहावेत आणि कुठे गुंतवणुकीचे विश्लेषण करावे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेअर मार्केटमधील टॉपचे 5 फ्री ॲप्स आणि टूल्स जे प्रत्येक नवशिक्याने वापरायला हवेत. ही सर्व ॲप्स फ्री आहेत, सुरक्षित आहेत आणि प्रॅक्टिकल आहेत, ज्यामुळे तुम्ही शेअर निवड, विश्लेषण आणि गुंतवणूक यामध्ये आत्मविश्वासाने सुरुवात करू शकता. share market म्हणजे केवळ ट्रेडिंग नाही, तर ज्ञान, विश्लेषण आणि निर्णय क्षमता यांचा संगम आहे. पण योग्य टूल्स वापरल्याशिवाय हे शक्य नाही. फ्री ॲप्स तुम्हाला देतात रिअल टाईम डेटा, चार्ट्स आणि तांत्रिक विश्लेषण, फंडामेंटल माहिती, न्यूज आणि अपडेट्स, पोर्टफोलिओ ट्रॅकिंग. तर चला आता सुरुवात करूया या टॉप 5 फ्री टूल्सच्या प्रवासाची. पहिलं टूल म्हणजे मनी कंट्रोल ॲप. हे भारतातील सर्वात लोकप्रिय ॲप आहे, जे प्रत्येक नवशिक्या गुंतवणूकदारासाठी अमूल्य आहे. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक शेअरची लाईव्ह प्राईस, चार्ट्स आणि न्यूज अपडेट्स मिळतात आणि यामध्ये company profile, quarter results, peer कम्पॅरिझनसुद्धा मिळतं. आणि हे ॲप पोर्टफोलिओ ट्रॅकर म्हणूनसुद्धा वापरता येतं, जेणेकरून आपल्या गुंतवणुकीचा हिशोब ठेवता येतो. आणि यामध्ये म्युच्युअल फंड सेक्शनसुद्धा आहे, ज्यामध्ये SIP, NAV आणि रिटर्न्सची माहिती मिळते. मनी कंट्रोल का वापरावं? तर हे सोपं इंटरफेस आहे, सर्व माहिती एका ठिकाणी मिळते आणि मराठीत वाचता येईल इतकं क्लिअर डेटा प्रेझेंटेशन आहे. जर तुम्हाला दररोजच्या मार्केट न्यूज, अपडेट्स आणि ताज्या कंपनी माहितीवर लक्ष ठेवायचं असेल तर मनी कंट्रोल हा बेसिक पण पॉवरफुल टूल आहे. दुसरं टूल म्हणजे Screener.in. हे टूल फंडामेंटल विश्लेषण शिकण्यासाठी सर्वोत्तम आहे. यात काय मिळतं तर कंपनीचे सर्व फायनान्शियल स्टेटमेंट्स, जसे की balance sheet, profit and loss, cash flow आणि PE ratio, ROE, debt to equity ratio, profit growth यासारखी महत्त्वाची रेशोज मिळतात. आणि फिल्टर्स आणि क्वेरीज म्हणजे तुम्ही स्वतःचे स्क्रीनर्स तयार करू शकता फिल्टर्स आणि क्वेरीज वापरून. आणि यामध्ये quarter results, share holding patterns आणि पियर कम्पॅरिझनसुद्धा बघायला मिळतं. जर तुम्हाला कुठली कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे हे स्वतः शोधायचं असेल तर Screener.in तुम्हाला ते शिकवेल. सर्वात खास म्हणजे हे पूर्णपणे फ्री आहे आणि कोणत्याही जाहिरातींशिवाय स्वच्छ, वाचनीय डेटा देते.
तिसरं आणि अत्यंत महत्त्वाचं टूल म्हणजे ट्रेडिंग व्ह्यू. हे प्रामुख्याने चार्ट आणि तांत्रिक विश्लेषणासाठी वापरलं जातं. ट्रेडिंग व्ह्यूमध्ये काय करता येतं तर लाईव्ह चार्ट्स म्हणजेच candlesticks, line charts, bar type charts इत्यादी आणि इंडिकेटर्स म्हणजेच RSI indicator, MACD indicator, moving averages, volume इत्यादी आणि सपोर्ट अँड रेजिस्टन्स लाईन्स काढता येतात. मल्टी टाईम फ्रेम्स ॲनालायसिस करता येतं, म्हणजेच 5 मिनिट, 10 मिनिट, 15 मिनिट ते एक महिनापर्यंत. हे टूल्स ट्रेडरसाठी तर स्वर्गच आहेत, पण लाँग टर्म गुंतवणूकदारांनाही योग्य एंट्री व एक्झिट समजून घेण्यासाठी मदत करतं. ट्रेडिंग व्ह्यूचं फ्री व्हर्जन पुरेसं आहे नवशिक्यांसाठी. पेड प्लॅन घेण्याची गरज नाही, जोपर्यंत तुम्ही प्रोफेशनल ट्रेडिंग करत नाही तोपर्यंत. चौथं टूल आहे टिकर टेप. हे एक आधुनिक स्टॉक ॲनालायसिस ॲप आहे, जे डेटा सुंदर पद्धतीने सादर करतं. टिकर टेपचे काही फीचर्स म्हणजे स्टॉक ओव्हरव्ह्यू म्हणजेच market capital, PE ratio, financial ratios आणि पिअर कम्पॅरिझन म्हणजेच एकाच सेक्टरमधील भरपूर कंपन्यांची तुलना करता येते आणि व्हॅल्युएशन्स आणि फोरकास्ट सेक्शनसुद्धा आहेत. इन्व्हेस्टर्स होल्डिंग म्हणजेच मोठ्या गुंतवणूकदारांचे होल्डिंग्स पाहता येतात आणि स्क्रीनर्स आणि वॉचलिस्ट म्हणजे आपल्याला आवडणाऱ्या शेअर्सची लिस्ट बनवता येते. टिकर टेप हे नवशिक्यांसाठी शिकण्याचं उत्तम साधन आहे, कारण ते डेटा सोप्या पद्धतीने व्हिज्युअल्समध्ये दाखवतं आणि तुम्हाला लगेच समजतं कंपनी ओव्हरव्हॅल्यूड आहे की नाही आणि तिचं फंडामेंटल कसं आहे. पाचवं आणि शेवटचं टूल आहे झेरोदा ॲप, म्हणजेच काईट ॲप, कन्सोल वेबसाईट आणि कॉईन म्युच्युअल फंडची ॲप. झेरोदा ही भारतातील सर्वात लोकप्रिय डिस्काउंट ब्रोकर ॲप आहे आणि लाखो गुंतवणूकदार याच ॲपचा वापर करतात. झेरोदा काईटचे काही फीचर्स म्हणजे रिअल टाईम मार्केट वॉच, म्हणजेच शेअर्सची लाईव्ह किंमत, चार्ट आणि ऑर्डर बुक करता येते. ॲडव्हान्स चार्टिंग टूल म्हणजेच moving average, RSI, Bollinger bands हे सगळं वापरता येतं. इझी बाय किंवा सेल इंटरफेस म्हणजेच नवशिक्यांसाठी अतिशय सोपं प्लॅटफॉर्म आहे. आणि GTT orders म्हणजेच दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी ऑटो बाय किंवा सेल सेट करू शकतो. झेरोदा कन्सोलचे काही फीचर्स म्हणजे पोर्टफोलिओ समरी, म्हणजेच तुम्ही घेतलेल्या शेअर्सची आणि नफा तोट्याची एकाच ठिकाणी समरी मिळते आणि टॅक्स रिपोर्ट्स आणि प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट्स म्हणजेच गुंतवणुकीचा पूर्ण आर्थिक हिशोब इथे मिळतो.
होल्डिंग ॲनालायसिस म्हणजेच तुम्ही कुठल्या सेक्टरमध्ये किती गुंतवणूक केली आहे ते डिटेलमध्ये पाहता येतं. झेरोधा हे फक्त ट्रेडिंग ॲप नाही, तर एक शिस्तबद्ध गुंतवणुकीचं साधन आहे. त्याचं इंटरफेस क्लीन, फास्ट आणि बग फ्री आहे. म्हणूनच बहुतेक प्रोफेशनल्स याचा वापर करतात. झेरोधाचं अकाउंट उघडणं आज सोपं झालं आहे, पूर्णपणे ऑनलाईन आणि काही मिनिटात पूर्ण प्रक्रिया होते. तर मित्रांनो, हे होते मार्केटसाठी टॉप 5 फ्री ॲप्स जे प्रत्येक नवशिक्याने वापरलेच पाहिजेत. मनी कंट्रोल हे माहिती आणि अपडेटसाठी, Screener.in हे फंडामेंटल विश्लेषणासाठी, ट्रेडिंग व्ह्यू हे चार्ट आणि टेक्निकल विश्लेषणासाठी, टिकर टेप हे तुलना आणि निर्णयासाठी आणि झेरोधा हे ट्रेडिंग आणि पोर्टफोलिओ व्यवस्थापनासाठी. बोनस टिप म्हणजे या सर्व ॲपचा वापर एकत्र करा. मग उदाहरणार्थ स्क्रीनरवर कंपनी समजा, ट्रेडिंग व्ह्यूवर चार्ट बघा आणि झेरोधावर गुंतवणूक करा. लक्षात ठेवा, ज्ञान अधिक सराव म्हणजेच नफा. ॲप्स फक्त साधन आहेत, निर्णय तुमचा असतो. शिस्त, शिक्षण आणि वेळ हेच तुमचं सर्वात मोठं गुंतवणूक टूल आहे. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत टॅक्सेशन इन stock market. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा आणि तुम्हाला डीमॅट अकाउंट सुरू करायचं असेल तर झेरोधा आणि एंजल वनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट सुरू करू शकता. हे चॅनल फक्त अभ्यासाच्या उद्देशाने आहे, खरेदी किंवा विक्रीची शिफारस नाही. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी investing. धन्यवाद.